जिल्ह्यातील दिनांक 7 जुलै 2025 रोजी अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करणाऱ्या सूचना पोलीस अधीक्षक श्री यतीश देशमुख यांनी सर्व पोलीस ठाणे प्रमुख, स्थानिक गुन्हे शाखा व तालुका पोलिसांना दिल्या आहेत. या सूचनेच्या अनुषंगाने तलासरी पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 4 लाखाहून अधिक किमतीचा गुटखा जप्त केला आहे. दिनांक 6 जुलै 2025 रोजी तलासरी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती. तलासरी विमानतळ पाडा तडासकर हॉटेल समोर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मुंबईकडे जाणाऱ्या दिशेने एक वाहन अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करीत आहे. या माहितीच्या आधारे तलासरी पोलिसांनी संबंधित ठिकाणी सापळा रचून तपासणी दरम्यान कार क्रमांक MH 02 EU 6632 ला थांबवले. तपासणी दरम्यान सदर वाहनात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आढळून आला आहे. गाडीतील गुटख्याची एकूण किंमत 4,16,616 रुपये असून त्यात वाहनाची किंमत 1 लाख रुपये धरून एकूण मालमत्तेची किंमत 5,16,616 रुपये आहे. या प्रकरणी पोलिसांनी चालक मोहम्मद जफर याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर भारतीय दंड संहिता कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री एस कांबळे, तलासरी पोलीस ठाणे करीत आहेत. Maharashtra live news, Shailesh Tamda, राज्य प्रतिनिधी, पालघर.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.